ऑर्केस्ट्रा जर असेल तर त्याच्या काही नियम असतात. त्याच्यात जे स्टेजवर असतात त्या स्टेजवरनं ते लोक खाली येऊ शकत नाहीत. दुसरा मुद्दा, त्याच्यात कुठल्याही प्रकारचं नृत्य करता येत नाही. तर आणि तिसरा मुद्दा की त्याच्यात 5च्या वर कलाकार असू शकत नाहीत. इथे 22 बायका ह्या तिथे होत्या, नृत्य करत होत्या, त्या लोकांच्या बरोबर होत्या, असं सगळं त्या FIR मध्ये नमूद आहे. त्याचे व्हिडिओ देखील जर पोलिसांकडे असले तर याचा अर्थ स्पष्ट आहे की कुठलाही नियम इथे लागू होत नव्हता, कारण गृहराज्यमंत्र्यांच्याच जर डान्सबार असेल त्याला नियम लागू होत नाहीत. नियम आणि कायदे फक्त आपल्या सामान्य जनतेसाठीच असतात.
10 गुंठे फक्त 12 लाखात, खरंच का?
होय, TRS developers आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत प्रशस्त असे 10 गुंठ्यांचे प्लॉट्स. प्रत्येक प्लॉटला असणार आहे स्वतंत्र असे तार कंपाऊंड आणि लोखंडी गेट, 30 फुटी भव्य असा अंतर्गत रस्ता, लाईट आणि पाण्याची सोय सुद्धा आहे. आपले प्लॉट्स आहेत दौंड तालुक्यातील कुरकुंभ पांढरेवाडी या ठिकाणी. जवळच MIDC, पालखी महामार्ग आणि बारामती फक्त 20 मिनिटांच्या अंतरावरती. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आत्ताच कॉल करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. येताय ना मग प्लॉट बुक करायला?